Hello, good morning. आम्ही आता रानात जाणार आहोत. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो रानातला. नमस्कार मित्रांनो, तर आता ती गाडी तिथं ठेवलंय, तिथं गाडी ठेवलंय. आता आम्ही रानामध्ये जाणार आहोत शेवली आणायला. तर आमची पोरं, छोटी मोठी पोरं चाललेत दोन, मी मागं. चला तर भेटू पुढे. आता चाललो, आता सध्या डोंगरामधून चढायला लागलो. तर बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढे डोंगरामध्ये गेल्यावर आपण आता. मी तर दम लागतंय ना, चल. आता आलो अर्धेक, पूर्ण आतमध्ये जायचं आहे अजून, वरती जायचं, वरती वरती जाऊन बघू शेवली भेटतात का. बरेच दिवसांनी आलो ह्या रानामध्ये. हे बघा झाड कसे झाले. बैल आम्हाला बघायला लागलाय, त्याला मी एकदम जवळून दाखवतो बैल. हो, इथं बघा कसा बघतोय आम्हाला, बघा कसा बघतोय आम्हाला, बघा हे बघा, एक टूक बघायला लागलाय. तलाव आहे, नाही दिसणार, तो तलाव आहे तिथं मोठा. चला, दगडांची वाट, पायवाट.
तर जाऊ बघू कसा काय आता सुरुवात झाली आहे. इथं आम्ही आलो अर्धे ना, इथून आता शेवली भेटायला सुरुवात होते. तर आता इकडे तिकडे बघायला लागेल शेवली दिसतात का नाही. दिसली तर तुम्हाला दाखवतोच. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. शेवली खायला मजा येणार आहे. पहिली भेटली पाहिजेत म्हणून भेटतील तेव्हा खायला मजा येणार, नाही तर या इकडं बघू. योग्य लाकूड खणायला जरा दिसतात का नाही बघा बघा इकडं तिकडं शेवली निघली असतील तर. या बाई, या बाई इथं बघ. चला, फर्स्ट बोहनी झाली आपली शेवल्याची. हे बघा, काढ. हे बघ दोन हान काढा काढा, चला चला फटाफट आण इकडं.
ते पाहिजे
पावसाला आला ना. आता इकडे कुठं कुठं गेले चिंबोरी? इकडं खेकडा पण गेला इकडं, तो दिसत नाही आता, नंतर दाखवेन तुम्हाला. बघूया आता आपण पुढे जाऊन कुठं काय शेवला दिसतोय. दगडाच्या भागाला जास्त असतात ती शेवली. इकडे बघा रे पोरांनो, शेवल्यांची भाजी काय कापून नेलं. पुढं वरती जा लागल. ए बोंडारा तिथं आहे, घ्या लागल.
घेताना घेताना
येताना नाही, येताना गायब होल तर.
नाही काय होणार. चला. लगे पिशव्या माझी तर तिला परत
एक पिशवी काढ ना त्याच्यांची, दोन ते एक घे, धर, पकड पिशवी दे माझ्याकडे. शेवले काढायची तुला माहिती नाही. हे बघ शेवला काप. हे बघ भेटला. हे बघा, खालून काप काप काप, तोडू नको, काप फक्त. हा तिथून काप. पिशवी घे. ही पिशवी नाही, दुसरी.
शेवली ना एक ठिकाणी सगळी भेटत नाही, एक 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 शोधायला लागतात ते. कुठं कुठं चार पाच लगातार चार पाच भेटतील, कुठं कुठं एक दोन भेटतात, कुठं कुठं एक एक भेटतं, असं शोधायला लागतंय. म्हणून ह्या शेवली भाजी आणायला खूप मेहनत जाते, म्हणून महाग भेटतात ती. तर शेवली भाजी इकडं बघू अजून दिसते का, त्याला लक्ष भरपूर द्यायला लागतंय शेवली भाजीला. बच्चे लोक चला इकडून. तर भेटली ना तर दाखवतो तुम्हाला.
थांबून नका ठेवू, जाते ते माहिती ना आपण.
तर बैल आलाय बघा, आमच्यावर जोर करून आलाय बैल. ते अजून
ही बघा तिथं.
एक पण दिसलेले नसतील.
तीन चार तीन हान माना दिसली.
हा कोणाला? दीदीला दिसली. चला काढ चल. ती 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 बघा खालून कापते. तीन काप
काढलो.
काप चल.
मला पहिल्यांदा भेटली
दीदीला पहिल्यांदा भेटली, दीदीला पहिल्यांदा भेटली हा शेवली.
दादा, सुरी आहे तिथे.
हे बघा इथं दाखवतो, हे बघा 1 2 3. हा
बाबा तो कापून दिलाय.
हा एक कापून नेलाय, तर दीदी कापायला लागले. तिथून एक कापून नेलेला, 3 आहेत शेवली आणायला. त्या एक काप भेटली सगळी घ्यायची, एक पण सोडायचा नाही. पुढं बघ बघा तिकडं नीट बघ. हा चला आता तो तिथून चढ वरती, मी इथून चढतो. इकडं भेटल तर एक सुरी आहे का याच्यात? हा हो तिथून चढा वरती, चांगले चांगली जागेवरून जा. मी आता इकडं बघतो, तिथं दीदीला भेटणार ते बघा इथून दिसतंय.
इथून तुम्हाला बुलेट ट्रेनचं खांब दिसतील तर दाखवतो. हा गावामधलं दिसतात वाटतं. हे बघा, व्हाईट व्हाईट कलरचं दिसतात ना, हे बुलेट ट्रेनचं खांब बनवले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे एवढे लांब आम्ही आलो बघा, एवढे लांब आलो. इकडे बैल पण चरायला लागलेत. हे बघा, हा दगड भाग आहे ना पूर्ण, ह्या दगडान बघायला लागतात. एक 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 दिसतात, ते पण अशी जवळ जवळ नसतात, ते काय शोधायला लागतात त्याला. ना दिसला तर नसीब, नाही दिसला तर जा पुढं, असं काम आहे. चालू नाही, मोठी नाही दिसत, बारके बारके दिसलं. सेवला जरासं बटना दाबत नको, तुला नाही ये नाही तर. तर मित्रांनो, 2 पार्टमध्ये येणार आहेत, नाही तर 3 पार्टमध्ये येणार आहेत. जर जास्त मोठा झाला असेल ना तर 3 पार्टमध्ये देईन तुम्हाला. तर पूर्ण बघून घ्या ना, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला चाललो, कोई बात नाही. चला आता आम्ही चाललो. तर आपण इथंच एक व्हिडिओ एंड करू ना, पुढच्या व्हिडिओला भेटू.